जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, सध्याच्या डिजिटल युगामध्ये शेतकऱ्यांना विविध तंत्रज्ञानाचा वापर करून शेती अतिशय तंत्रशुद्ध पद्धतीने करता यावी, हवामान बदलाचा होणारा मोठा परिणाम याच्यामधून कुठेतरी मार्ग निघावा, या सर्व बाबीमध्ये शेतकऱ्यांना स्वयंपूर्ण करून शेतकऱ्यांना खताच्या गरजा, शेतकऱ्यांना कीटकनाशकांच्या गरजा, शेतकऱ्याला हवामानाचा सल्ला, बाजारभावाबद्दलची माहिती, शेतकऱ्यांसाठी असलेल्या योजनांची माहिती, त्यांना मिळणारे लाभ, शेतकऱ्याच्या जमिनीचं मृदा आरोग्य कार्ड, या सर्व बाबी शेतकऱ्यांना एका ऍप्लिकेशनवरती उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. आणि राज्य शासनाच्या माध्यमातून याच्यासाठी मे दोन हजार पंचवीस मध्ये महाविस्तार ऍप्लिकेशन आणण्यात आलेलं आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी हे ऍप्लिकेशन आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करावं, याचा वापर करावा, अशा प्रकारचं आवाहन आता करण्यात येत आहे. आणि याच पार्श्वभूमीवर बऱ्याच साऱ्या मित्रांच्या माध्यमातून विचारणा केली जाते, हे ऍप्लिकेशन खरंच गरजेचं आहे का, वापरावं का? तर मित्रांनो हो, प्रत्येक शेतकऱ्यांसाठी आवश्यक असलेलं एक मोबाईल ऍप्लिकेशन, ज्याप्रमाणे आपण सोशल मीडियाचे ऍप्लिकेशन वापरतो त्याचप्रमाणे आपल्यासाठी उपयोगी असलेलं हे एक शेतकऱ्यांचं ऍप्लिकेशन म्हणून आपण आपल्या मोबाईलमध्ये महाविस्तार ऍप्लिकेशन डाउनलोड करू शकता. मित्रांनो, याच्या माध्यमातून तुम्हाला जर पाहिलं तर शेतीचे जे सल्ले असतील, ज्याच्यामध्ये लागवड, तुम्हाला ज्या पिकांची लागवड करायची त्या पिकाची लागवड कशी करावी, त्याच्यासाठी काय काय औषधं तुम्हाला लागणार आहेत, कधी कधी ती औषधं वापरली जावी, त्या लागवडीसाठी कोणती खतं वापरावीत, ती खतं कधी वापरावीत, त्याचा जे काही वेळापत्रक असेल ते वेळापत्रक, तुमच्यासाठी राबवल्या जाणाऱ्या डीबीटीच्या योजना कोणत्या आहेत, त्याच्या अंतर्गत कागदपत्र काय लागतात, त्याची पात्रता काय, या सर्वांची माहिती तुम्हाला या एका पोर्टलवरती मिळते. मित्रांनो, ऍप्लिकेशन तुम्हाला गुगल प्ले स्टोअरवरती उपलब्ध आहे. महाविस्तार नावाने हे ऍप्लिकेशन आहे. गुगल प्ले स्टोअरवरती महाविस्तार ऍप्लिकेशनला सर्च केल्याबरोबर तुम्हाला ऍप्लिकेशन दिसेल. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला ऍप्लिकेशनची लिंक देण्यात आलेली आहे. मित्रांनो, ऍप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करायचे. डाउनलोड केल्यानंतर याला इन्स्टॉल करायचे. ऍप्लिकेशन इन्स्टॉल झाल्यानंतर आपल्याला याला ओपन करायचे. ऍप्लिकेशन ओपन केल्याबरोबर आपल्याला याच्यामध्ये साइन इन करण्यासाठी सांगितलं जाईल. शेतकरी फार्मर I D किंवा मोबाईल नंबरनं आपण साइन इन करू शकता, परंतु आपण नोंदणी केलेली नाही. सर्वात प्रथम आपल्याला याच्यामध्ये आता नोंदणी करावी लागणार आहे. नोंदणी करावरती क्लिक केल्यानंतर आपली वैयक्तिक माहिती विचारली जाणार आहे. याच्यामध्ये शेतकऱ्याचं नाव या ठिकाणी पूर्ण द्यायचंय. आधारनुसार आपलं जे काही नाव असेल ते नाव आपल्याला याच्यामध्ये पूर्ण एंटर करायचंय. आपला मोबाईल नंबर याच्यामध्ये एंटर करायचा आहे, ज्या मोबाईल नंबरवरती आपल्याला पुढे सर्व माहिती दिली जाणार आहे. युजर I D आपला हाच मोबाईल नंबर असणार आहे. मोबाईल नंबर दिल्यानंतर आपल्या मोबाईलवरती एक ओ टी पी पाठवला जाईल. सहा डिजिटचा ओ टी पी आपल्या मेसेजमध्ये आपल्याला प्राप्त होईल. आलेला ओ टी पी याच्यामध्ये एंटर करायचा आहे आणि पुढे जावरती आपल्याला सत्यापित करावरती क्लिक करायचं आहे. हा ओ टी पी व्हेरीफाय केल्यानंतर आपला मोबाईल नंबर या ठिकाणी व्हेरीफाईड झालेला आहे अशा प्रकारे दाखवलं जाईल आणि आपल्याला पुढच्या ऑप्शनवरती रिडायरेक्ट केलं जाईल.
ज्याच्यामध्ये नोंदणी करत असताना शेतकऱ्याची माहिती भरायची आहे, ज्याच्यामध्ये जिल्हा, तालुका आणि गाव. याच्यामध्ये आपण पाहू शकता महाराष्ट्रातील सर्व जिल्हे दाखवले जात आहेत. आपला जो जिल्हा असेल तो जिल्हा आपल्याला निवडायचा आहे. त्याच्या अंतर्गत तालुका जो असेल तो तालुका निवडायचा आहे. पुढे गावाची लिस्ट दाखवली जाईल, याच्यामधून आपलं गाव निवडायचं आहे आणि सर्व माहिती सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला नोंदणी करावरती क्लिक करायचं आहे. आपली नोंदणी झालेली आहे, गाव पत्ता आपला झालेला आहे, मोबाईल नंबर गेलेला आहे. आता आपण याच्यामध्ये लॉग इन करू शकता. फार्मर I D नुसार किंवा मोबाईल नंबरनुसार आपण याच्यामध्ये लॉग इन करायचं आहे. आता याच्यामध्ये आपण मोबाईल नंबर एंटर केला आहे. ओ टी पीवरती क्लिक केल्यानंतर आपण जो मोबाईल नंबर दिलेला आहे त्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी पाठवला जाईल. तो ओ टी पी टाकून सत्यापित करायचे. आपण याच्यामध्ये पासवर्ड विसरलात म्हणून एक पासवर्ड देखील सेट करू शकता किंवा ओ टी पीने आपण याच्यामध्ये लॉग इन करू शकता. ओ टी पी टाकल्याबरोबर आपल्याला या ठिकाणी लॉग इन होणार आहे आणि लॉग इन झाल्याबरोबर आपल्याला जे काही या ऍप्लिकेशनसाठी ज्या ज्या सहमती पाहिजेत त्या ऍप्लिकेशनच्या सहमती मागितल्या जातील, ज्याच्यामध्ये आपला मॅपनुसारचं लोकेशन असेल किंवा मोबाईल कॅमेरा, त्याच्या संदर्भातील कॉल, मेसेज या संदर्भातील सर्व माहितीच्या सहमती आपल्याला द्यायच्यात आणि या सर्व सहमती आपल्याला मान्य आहेत असं मान्य आहे क्लिक करून आपल्याला ऍप्लिकेशनमध्ये एंटर करायचे आहे. ऍप्लिकेशनमध्ये आल्यानंतर आपण खाली पाहू शकता काही महत्त्वाच्या अशा माहिती दिलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये अवजार बँक, अवजार बँक आपल्या जवळ कुठं कुठं आहेत, त्याचे पत्ते काय आहेत, त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर, ते नकाशावरती आपल्याला जर लोकेशन पाहायचं असेल तर ते आपल्याला या ठिकाणी पाहता येणार आहे. याचबरोबर याच्यामध्ये खाली एक आणखी महत्त्वाची माहिती दिली आहे, ते म्हणजे शेती शाळेच्या संदर्भातील, शेती शाळेचं काही वेळापत्रक आहे का, त्याच्या संदर्भातील व्हिडिओच्या माध्यमातून काही माहिती, हे सर्व आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. खाली काही शेतीचे रिलेटेड व्हिडिओ आहेत त्याची माहिती आपल्याला दिली आहे, चॅटबॉट दिलेला आहे, काय आपल्याला जर प्रश्न असतील तर. याच्यामध्ये महत्त्वाचे जे ऑप्शन आहेत त्याच्यामध्ये आपण पाहू शकता पिकाचा सल्ला आहे, लागवडीचा सल्ला आहे, हे सर्व सल्ले आपल्याला या ठिकाणी घेता येणार आहेत. याच्यानंतर आपण जर पाहिलं तर जे काही मृदा आरोग्य पत्रिका असेल आपल्या सर्वे नंबरची, आपल्या जमिनीची, ती उपलब्ध असेल ते आपल्याला या ठिकाणी दाखवली जाणार आहे. याच्या व्यतिरिक्त डीबीटीच्या ज्या थेट हस्तांतरण योजना आहेत, म्हणजे ज्याच्यामध्ये नानाजी देशमुख कृषी संजीवनी असेल किंवा महाडीबीटी असेल. आता महाडीबीटीवरती ज्या ज्या बाबी राबवल्या जातात त्याच्यासाठी अर्ज करायचा असेल तर पोर्टलवरती आपल्याला डायरेक्ट त्या ऍप्लिकेशनवरती रिडायरेक्ट केलं जाईल किंवा एखाद्या योजनेच्या संदर्भातील माहिती घ्यायची असेल तर माहिती आपण या ठिकाणी पाहू शकता. त्याच्या अंतर्गत असलेल्या वेगवेगळ्या योजना, त्याच्या अंतर्गत असलेल्या बाबी, लागणारे कागदपत्र, पात्रतेचे निकष, ही सर्व माहिती आपल्याला या ठिकाणी दाखवली जाणार आहे आणि प्रत्येक बाबीसाठी आवश्यक असलेली कागदपत्र सुद्धा आपल्याला या ठिकाणी दाखवली जाणार आहे. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा दोन चे सुद्धा बाबी, अर्ज, वैयक्तिक लाभार्थीचे अर्ज, त्याच्या अंतर्गत राबवल्या जाणाऱ्या बाबी, त्याच्यासाठी आवश्यक असलेले कागदपत्र, त्याच्या पात्रतेचे निकष, ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी प्रत्येक योजनेसाठीचे दाखवले जाणार आहेत. आणि याच्यातील कुठल्या योजनेला जरी अर्ज करायचा असेल किंवा आपण केलेल्या अर्जाची स्थिती जरी पाहिजे असेल तरी सुद्धा आपल्याला याच ठिकाणी पाहता येणार आहे. या योजनांच्या संदर्भातील सर्व डिटेलली माहिती सुद्धा आपल्याला या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे. आता नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा दोन साठी आपल्याला अर्ज करायचा असेल तर अर्ज करावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला डॅशबोर्ड दाखवला जाईल, आपण किती अर्ज केलेले आहेत, त्याच्यामध्ये आपले पात्र अर्ज काय आहेत, नामंजूर अर्ज काय आहेत, वेटिंगमध्ये काय, हे सर्व आता आपल्याला या ऍप्लिकेशनच्या माध्यमातून या ठिकाणी पाहता येणार आहे. याच्यामध्ये जे काही आपल्याला पीक निवडायचं असेल पिकाच्या सल्ल्यासाठी ते पीक आपण या ठिकाणी निवडू शकता. मग खरीप असेल, रबी असेल, आता रबीचे तर रबीची ज्वारी किंवा हरभरा ती पीक आपण या ठिकाणी ऍड करू शकता, जेणेकरून त्याच्यासाठी जर वेळोवेळी जो काही हवामानाचा सल्ला असेल किंवा त्याच्यासाठी खतं औषधं वगैरे असतील ते आपल्याला वेळोवेळी या ठिकाणी सांगितले जाणार आहेत. अशा प्रकारची सर्व माहिती तुम्हाला या ऍप्लिकेशनच्या माध्यमातून मिळणार आहे. अतिशय गरजेचं आणि शेतकऱ्यांसाठी एक शेतकरी मित्र म्हणून काम करणारं हे ऍप्लिकेशन आणण्यात आलेले आहे. बरेच सारे खाजगी ऍप्लिकेशन आहेत, परंतु याच्यापेक्षा कुठंतरी कृषी विभागाच्या माध्यमातून विकसित करण्यात आलेलं आणि अधिकृत शासकीय असं ऍप्लिकेशन आहे. शेतकऱ्यांसाठी नक्कीच उपयोगी ठरणारे ऍप्लिकेशन आहे. आपण जर इन्स्टॉल केलेलं नसेल तर इन्स्टॉल करून घ्या आणि याचा वापर करण्याचा प्रयत्न करा. नक्की फायदेशीर ऍप्लिकेशन आहे. धन्यवाद.